नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. लायन्स सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत लायन्स क्लब अक्कलकोट येथे रक्तदान शिबिर संपन्न. लायन्स सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत दिनांक सात ऑगस्ट रोजी लायन्स शिशु व प्राथमिक शाळा अक्कलकोट येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती झोन चेअरमन लायन मल्लिकार्जुन मसुती यांची होती. या रक्तदान शिबिरात एकतीस रक्तदात्यांनी सहभागी होत रक्तदान केले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पिका यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिर पार पडले. रक्तसंकलनासाठी दमाणी रक्तपेढी व बसवेश्वर रक्तपेढी यांनी सहकार्य केले. या प्रसंगी lion Vitthal Teli, lion Salgarkar, lion Shivputra Halgode, lion Shivsharan Khuba, सचिव लायन शिरीष पंडित आदींसह शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मी Mallikarjun Masuti, zone chairman, region one zone three, Lions Club of अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभयजी खोबरे आणि सचिव श्री पंडित साहेब, खजिनदार श्री पं तेली साहेब व सर्व लायन मेंबर यांच्या उपस्थितीमध्ये आज रक्तदान हे श्रेष्ठ दान या माध्यमातून आज येथे भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. तर त्यासाठी भरभरून प्रसि- प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असं आपला सेवा कार्याचा पंधरवडा या ठिकाणी सुरुवात आहे. या या संदर्भात आपण बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. त्याच याच्यामधून आपण आज रक्तदान घेत आहोत. आपण सगळ्यांनी रक्तदान करून या श्रेष्ठ दानामध्ये सहभाग व्हावे ही सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे.
लायन्स क्लब अक्कलकोटतर्फे लायन्स क्लब अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभयजी खोबरे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा लायन्स सेवा पंधरवडा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या पंधरवड्यात आपण विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रम राबवत आहोत. त्यापैकी आज लायन्स क्लब अक्कलकोटच्या शाळेत अ, शालेय विद्यार्थ्यांची रक्तगट तपासणी, त्याचप्रमाणे इतर नागरिकांसाठी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. ह्या शिबिरास नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे मी आ- रक्तदात्यांचे आभार मानतो लायन्स क्लब अक्कलकोटतर्फे. त्याचप्रमाणे इथं आमच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बंधू इथं आलेले आहेत, त्यांचे देखील मी लायन्स क्लब अक्कलकोटतर्फे आभार मानतो. धन्यवाद.